पण सगळ्यात महत्त्वाची बाब आहे ते हे गुणोत्तर प्रमाण, रिसर्च. मोठ्या संख्येनं प्राध्यापक निवृत्त झालेले असल्यामुळं त्यांच्या जागेवरती त्या तोलामोलाचे किंवा उलट सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचा संशोधन क्षेत्रामध्ये एक मोठा दबदबा आहे. मग असे लोक बाहेर गेल्यामुळं त्या तोडीचा रिसर्च आता विद्यापीठ लेवलला राहिलेला नाही. प्रोजेक्टला ज्या पद्धतीनं सपोर्ट विद्यापीठ म्हणून करणं गरजेचं आहे, म्हणजे क्यू आय पीमध्ये रिसर्च प्रोजेक्ट आपण पूर्वी द्यायचो प्राध्यापकांना, ते आता थांबलेलं आहे. ही वस्तुस्थिती नाकारता येणार नाही. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ हे पब्लिक युनिव्हर्सिटी आहे, स्टेट युनिव्हर्सिटी आहे, त्यामुळे काही बंधनं सरकारची, कायद्याचे नियम आमच्यावरती निश्चित आहेत. पण आता विद्यापीठांनी स्वतःला अपडेट केलं पाहिजे. म्हणजे एन I R F रँकमध्ये फक्त आपलं विद्यापीठ खाली गेलं का, तर नाही, तर विद्या मुंबई विद्यापीठाचा सुद्धा तोच इश्यू आहे. म्हणजे पुन्हा आपण रिक्रुटमेंटवरती येतोय. आता येणारा काळ हा हा विद्यापीठांना इतर फॉरेन विद्यापीठांबरोबरच्या स्पर्धेचा काळ आहे. विद्यापीठांनी सुद्धा अपडेट करून नव्या जमान्याला जोडणारी जी समाज माध्यमं आहेत, ते मग फेसबुक असेल, अन्य कुठली समाज माध्यमं असतील, त्यांचा वापर निश्चित रूपानं केला पाहिजे. का तर असं एकही विद्यापीठ राहिलेलं नाही की जे समाज माध्यमांचा वापर करत नाही. की हे हे जर सकारात्मक घेतलं तर विद्यापीठाच्या भूमिका, विद्यापीठाचं काम, विद्यापीठाची कृती, विद्यापीठाची पॉलिसी, विद्यापीठाची धोरणं हे सामान्य माणसांपर्यंत, पालकांपर्यंत, विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचणं अधिक प्रभावीरित्या होऊ शकतं असं माझं स्वतःचं मत.
नमस्कार, मी राहुल शिंदे आणि आपण पाहताय EduVarta. विद्यापीठ, शिक्षण, विद्यार्थी, प्राध्यापक, संस्थाचालक, रँकिंग अशा वेगवेगळ्या विषयावर एज्युवार्ताच्या माध्यमातून आपण वेगवेगळ्या विषय तज्ज्ञांशी संवाद साधतो. आज आपण सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या व्यवस्थापन परिषदेचे सदस्य माननीय डॉक्टर देविदास वायदंडे सर यांच्याशी अशाच एका गंभीर विषयावर चर्चा करणार आहोत. विषय आहे रँकिंगचा. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचं रँकिंग कमी झालं. ऑक्सफर्ड ऑफ the east म्हणून ज्या विद्यापीठाची ओळख आहे अशा विद्यापीठाचं रँकिंग कमी होणं ही चिंतेची बाब आहे. त्यामुळे या विषयावर वेगवेगळ्या तज्ज्ञांकडून वेगवेगळी मतं व्यक्त केली जात आहेत. याच विषयावर आज आपण डॉक्टर देविदास वायदंडे सर यांच्याशी संवाद साधणार आहोत. सर नमस्कार, स्वागत आहे तुमचं एज्युवार्तामध्ये.
नमस्कार राहुलजी, नमस्कार. नमस्कार राहुलजी.
सर, <clears throat> जसं आता आपण चर्चा करतो आहोत आणि वेगवेगळ्या संस्थांनी सुद्धा ही बाब लक्षात घेऊन त्यावरती विचार विनिमय करण्यासाठी चर्चासत्रसुद्धा आयोजित केलेले आहेत. तर हा विषय खरंच चिंतेचा आहे. विद्यार्थी ज्या शैक्षणिक संस्थेत शिकतात त्या शैक्षणिक संस्थेची गुणवत्ता ही उच्चच असली पाहिजे आणि परंपरागत ज्या विद्यापीठाला खूप मोठी लेगसी आहे, ज्या विद्यापीठाचं नाव जगभरात मानाने घेतलं जातं, अशा पुणे विद्यापीठाचं रँकिंग कमी होणं यावरती आपण बोललं हे गरजेचं आहे. म्हणूनच मी तुमच्याशी या विषयावर संवाद साधतो आहे. सर, गेल्या काही वर्षांमध्ये प्रभारी सर्व गोष्टी आल्या. कुलगुरू प्रभारी होते, प्रकुलगुरू प्रभारी होते, त्यानंतर आत्ता सर्व प्रमुख पदही प्रभारी आहेत. याचा काही परिणाम या गोष्टीवर झाला का? तुम्हाला काय वाटतं?
खरं तर सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचा नावलौकिक जगभर आहे ही गोष्ट खरी आहे आणि लाखो हजारो विद्यार्थी दरवर्षी बाहेर पडतात. जवळपास यावर्षीसुद्धा more than eight lakhs students आपल्याकडं रजिस्टर्ड झालेले आहे. विद्यापीठाचं एक नावलौकिक आहे आणि रँकचा जो विषय येतोय तो रँकचा विषय ही सरकारची स्कीम असते की विद्यापीठाने स्वतःला तपासून घ्यायचं ना, आपलं रँकिंग तपासून घ्यायचं आणि आपण आपण कुठं कमी पडतोय या गोष्टी तपासणं, या बाबीवरती विद्यापीठ प्रशासनानं चिंतन करणं आणि त्याच्यावरती व्हेरिफिकेशन करून आपण कुठं कमी पडतोय हे लक्षात घेऊन आपल्याला पुढं काय करता येईल आपला एन आर एफ रँकिंग वाढण्यासाठी हा प्रयत्न करायचा असतो. खरं तर या संदर्भातली इत्थंभूत माहिती किंवा या संदर्भातले इनपुट जे आहेत ते माननीय कुलगुरू प्रकुलगुरू यांनी देणं अपेक्षित आहे. पण तरीही as a part of management council आमची पण जबाबदारी आहे की आम्ही पॉलिसी मेकर्स आहोत, we are decision makers. म्हणून जे पॅरामीटर्स आता <clears throat> एन आर एफमध्ये दिलेले आहेत शा- शासनाच्या वतीनं, त्याचा जर अभ्यास अभ्यास आपण केला तर असं लक्षात येतं आहे की स्टुडंट आणि टीचरचा जो रेशो आहे, ज्याला गुणोत्तर प्रमाण म्हणतो, तो कुठं ना कुठं खाली आलेला आपल्याला दिसून येतो. त्याचं कारण असं आहे की अलीकडच्या काळामध्ये नोकर भरती होत नाही आहे आणि म्हणून विद्यापीठच काय महाविद्यालय लेवलला सुद्धा रिक्रुटमेंटचा प्रश्न अत्यंत गंभीर रूपाने चाललेला आहे. हे तात्पुरती मलमपट्टी म्हणून आपण काही उपाययोजना करत असलो तरी सुद्धा त्याचं इनपुट्स आपल्याला रिसर्चमध्ये दिसत नाही आहे. पण सगळ्यात महत्त्वाची बाब आहे ते हे गुणोत्तर प्रमाण, रिसर्च मोठ्या संख्येनं प्राध्यापक निवृत्त झालेले असल्यामुळं त्यांच्या जागेवरती त्या तोलामोलाचे किंवा उलट सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचा संशोधन क्षेत्रामध्ये एक मोठा दबदबा आहे. मग असे लोक बाहेर गेल्यामुळं त्या तोडीचा रिसर्च आता विद्यापीठ लेवलला राहिलेला नाही. त्याच्यावरती व्यवस्थापन म्हणून, प्रशासन म्हणून आपल्याला काय उपाययोजना करणं अपेक्षित आहे या संदर्भात आम्ही सातत्यानं चर्चा करतो.
आणि हा भाग आपण निश्चित रूपानं सकारात्मकदृष्ट्या भविष्यामध्ये विद्यापीठाचं रँकिंग कसं वाढेल आणि पुन्हा एकदा विद्यापीठाचं नावलौकिक सामान्य माणसांपर्यंत, सामान्य विद्यार्थ्यांपर्यंत, संस्थाचालकांपर्यंत, पालकांपर्यंत कसं चांगल्या पद्धतीने घेऊन जाऊ या संदर्भामध्ये आम्ही निश्चित रूपानं सकारात्मक राहू.
सर, आता नुकतंच तुम्ही संशोधन हा महत्त्वाचा विषय बोलून दाखवलात. विद्यापीठाकडे यापूर्वी बी सी डी रिसर्च प्रोजेक्टच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणावर संशोधन होत होतं. त्याचबरोबर <clears throat> quality improvement प्रोग्रामच्या माध्यमातून रिसर्चसाठी निधी दिला जात होता. तो म्हणजे आपल्याकडे चांगल्या योजना होत्या, पण त्या योजना कुठेतरी बंद पडत चालल्या आणि त्याचा परिणाम म्हणून रिसर्चवरती झालाय की काय अशी एक चर्चा आहे. याबद्दल वस्तुस्थिती काय आहे आणि रिसर्चसाठी आपण किती निधी उपलब्ध करून देतो आणि तो खरंच खर्च होतो का आणि त्याचा आउटपुट काय आहे?
अत्यंत महत्त्वाचा प्रश्न राहुलजी आपण विचारताय. राष्ट्रीय शैक्षणिक धोरणांचं मुख्य उद्देशच आहे की संशोधनाला चालना देणं आणि अनेक विद्यापीठं संशोधनाच्या अनुषंगानं काही ठोस भूमिका घेत असतात. तशीच गेली अनेक वर्षाची परंपरा सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाची आहे. विद्यापीठ म्हणून, व्यवस्थापन म्हणून आम्ही सातत्यानं विद्यार्थी हिताच्या, महाविद्यालय संलग्न महाविद्यालयाच्या हिताच्या किंवा कॅम्पसमध्ये ज्या काय ॲक्टिव्हिटीज चालतात रिसर्च ओरिएंटेड, त्याला आम्ही सातत्यानं सपोर्ट करण्याचा प्रयत्न करतो. ही गोष्ट खरी आहे की क्यू आय पीच्या अंतर्गत जो निधी मागच्या वेळेला मागच्या ह्याच्यामध्ये दिला जायचा तो तसा आम्ही कंटिन्यू केलेला आहे. पण तरीसुद्धा प्रोजेक्टला ज्या पद्धतीनं सपोर्ट विद्यापीठ म्हणून करणं गरजेचं आहे, म्हणजे क्यू आय पीमध्ये रिसर्च प्रोजेक्ट आपण पूर्वी द्यायचो प्राध्यापकांना, ते आता थांबलेलं आहे, ही वस्तुस्थिती नाकारता येणार नाही. पण तरीसुद्धा आता ॲस्पायर योजना आपण आणलेली आहे, त्या अंतर्गत महाविद्यालयातल्या किंवा कॅम्पसमधल्या प्राध्यापकांना सुद्धा आपण मोठ्या प्रमाणावरती असे प्रोजेक्ट देतो आणि त्याची क्यू आय पीच्या माध्यमातून काही बजेट प्रोव्हिजन सुद्धा आपण करत असतो. आणि जास्तीत जास्त लोकांना ह्या संशोधनाचा फायदा कसा होईल किंवा त्यांचं संशोधन हे समाजमान्य किंवा त्या क्वालिटी रिसर्च ज्याला आपण म्हणतो करण्यासाठी विद्यापीठ सातत्यानं प्रयत्न करत असतं. आता अलीकडच्या काळात सुद्धा आम्ही ट्रॅव्हल ग्रँट सुरू केलेली आहे, म्हणजे ती पूर्वी होती सुरू, पण ते अपडेशन त्याचं केलं. तर अशा पद्धतीनं विद्यापीठ सातत्यानंच प्रयत्नशील असतं. पण काही भाग असे राहतात की तिथं खास करून लक्ष देऊन आपल्याला आता पुन्हा नव्यानं संशोधनाचा दर्जा, संशोधन करणाऱ्यांची संख्या या सगळ्या गोष्टीकडे आपल्याला बघायला लागेल. <clears throat> मी मगाचा मुद्दा एक बोलता बोलता आणखी उजेडात आणू इच्छितो, तो म्हणजे जे सिनियर प्रोफेसर विद्यापीठ लेवलला होते ते आता सेवानिवृत्त झालेले आहे आणि त्यांच्या जागेवरती आता आपण विद्यापीठ फंडातनं काही रिक्रुटमेंट केलेलं आहे. आता ही गोष्ट आपण नाकारू शकत नाही की त्या लेवलचा रिसर्च त्यांच्याकडून आपल्याला अपेक्षित नाही किंवा ते न्यू कमर्स आहेत की त्या लेवलचा रिसर्च किंवा त्यांचा वैयक्तिक रिसर्च किंवा संशोधन केंद्रातला रिसर्च, विद्यापीठाच्या डिपार्टमेंटचे रिसर्च हे काय म्हणू आपण त्याला की सिनियर लोक किंवा ते संशोधनातले तज्ज्ञ थोडेसे सेवानिवृत्त झाल्यामुळे ही पोकळी आता निर्माण झालेली आहे. ही नाकारायचं काही कारण नाही, ही वस्तुस्थिती आहे. पण त्याच्यावरती विद्यापीठ म्हणून आपण काही उपाययोजना करू शकतो का? तर जरूर करू शकतो आपण. काही विशेष प्रोफेसर आपण नेमू शकतो त्या संदर्भामध्ये, किंवा काय म्हणू आपण त्याला की आता नव्याने एक प्रोफेसर ऑफ प्रॅक्टिस म्हणा किंवा अशा पद्धतीच्या काही नेमणुका जे तज्ज्ञ प्राध्यापक आहेत, संशोधनाचं अंग त्यांचं आहे, असं काही आपल्याला करता येईल का या संदर्भामध्ये व्यवस्थापनामध्ये निश्चित रूपाने चर्चा करून संशोधनातली जी पोकळी आहे आत्ता विद्यापीठात जी दिसते आहे एन I F रँकमध्ये, ती आपल्याला निश्चित रूपानं भरून काढावी लागेल. यासाठी आम्ही निश्चित रूपानं प्रयत्न करणार आहोत.
ओके सर, आज परिस्थिती अशी आहे की विद्यार्थ्यांना वसतिगृहामध्ये जागा नाही म्हणून मुलं राहत नव्हते, परंतु गेल्या काही वर्षांपासून वसतिगृहांची संख्या वाढली आणि विद्यार्थ्यांना राहण्याची सुविधा आता मोठ्या प्रमाणावर निर्माण झालेली आहे. पण ज्या तुलनेत प्रशासकीय बाबींची सुधारणा होते आहे त्या तुलनेत शैक्षणिक अभ्यासक्रमांमध्ये ज्या पद्धतीने आवश्यक कालानुरूप बदल होणे गरजेचे आहे ते बदल होताना फार दिसत नाहीत. काही अभ्यासक्रम असे आहेत की त्यांना इंटर्नशिप कंपल्सरी, म्हणजे आता एन ई पीमध्ये सर्वांनाच इंटर्नशिप कंपल्सरी आहे, पण काही अभ्यासक्रम असे आहेत की त्या मुलांनी इंटर्नशिपसाठी कुठे जावं असा प्रश्न निर्माण होतो. त्यामुळे अभ्यासक्रम बदलाबद्दल आपण या पुढील काळात काय करणार आहोत?
बरोबर आहे. निश्चित रूपानं हा महत्त्वाचा प्रश्न आहे की राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाची अंमलबजावणी आपण आता करतोय. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ हे पब्लिक युनिव्हर्सिटी आहे, स्टेट युनिव्हर्सिटी आहे, त्यामुळे काही बंधनं सरकारची, कायद्याचे नियम आमच्यावरती निश्चित आहेत. पण आता विद्यापीठांनी स्वतःला अपडेट केलं पाहिजे, ही भूमिका आमची कायमच आहे. कारण आता येणारा काळ हा हा विद्यापीठांना इतर फॉरेन विद्यापीठांबरोबरच्या स्पर्धेचा काळ आहे. म्हणजे तुम्ही बघितलं असेल का एकट्या पुणे शहरामध्ये जवळपास बावीसहून अधिक परदेशी विद्यापीठ कार्यरत आहेत आणि अशा विद्यापीठाशी जेव्हा स्टेट युनिव्हर्सिटीला सामना करावा लागतो किंवा ती स्पर्धा करावी लागते, तेव्हा विद्यापीठांनी स्वतःमध्ये काही बदल करून, धोरणांमध्ये काही बदल करून, पॉलिसीमध्ये काही बदल करून, काही नव्या नव्या शैक्षणिक योजना इंट्रोड्यूस करणं, काही नवे कोर्सेस इंट्रोड्यूस करणं. राहुल, पण आता आता ते करतोय सुद्धा. मागच्या मॅनेजमेंट काउन्सिलमध्ये आम्ही अशी चर्चा केली की आता काही नवे कोर्स आपल्याला सुरू करायला लागतील की जे आता रिस स्किल ओरिएंटेड कोर्सेस आहेत किंवा डिजिटल एज्युकेशनच्या संदर्भातले कोर्सेस आहेत किंवा संगणकावर कम्प्युटराइज्ड काही कोर्सेस आहेत, काही छोटे कोर्सेस म्हणजे शॉर्ट टर्म कोर्सेस असतील, सर्टिफिकेट कोर्सेस असतील. म्हणजेच मुद्दा हा आहे की नव्या जमान्याला विद्यापीठाला आता स्वतःला जोडून घेतलं पाहिजे आणि स्वतःचं अपडेशन केलं पाहिजे. मॅनेजमेंट काउन्सिल म्हणून आम्ही त्या गोष्टी करतो आहोत.
किंवा आता आम्ही नॅकला समोर जाणार आहोत की नॅ नॅकमध्ये सुद्धा या या काही गोष्टींचं चर्चा, त्याचा अभ्यास आपल्याला निश्चित रूपानं करायला लागेल. तुमचा मुद्दा होता की मोठ्या संख्येने विद्यार्थी आता येत आहेत. ही पब्लिक युनिव्हर्सिटी आहे आणि ट्रेडिशनल युनिव्हर्सिटी आहे, त्यामुळे इथं येणारा विद्यार्थी निश्चित रूपानं सामान्य कुटुंबातला, गोरगरीब, ग्रामीण भागातला, अफिलिएटेड कॉलेजमध्ये शिकलेला विद्यार्थी पुणे विद्यापीठाच्या विभागामध्ये शिकायला येतो. त्यामुळे साहजिकच त्याची अपेक्षा ही रेसिडेन्शियल फॅसिलिटी असते. पण यापूर्वी सुद्धा आपण बघितलं असेल की आता अलीकडच्या काळामध्ये व्यवस्थापन समिती असेल, माननीय कुलगुरू असतील, प्रकुलगुरू असतील, इव्हन रजिस्ट्रार असतील, यांनी सुद्धा प्रोॲक्टिव्हली ह्या गोष्टी विद्यार्थ्यांना कशा प्रोव्हाइड करता येतील म्हणून दोन तीन हॉस्टेलची संख्या आपण आता वाढवलेली आहे. त्यामुळे तो विषय आता इतक्या तीव्रतेचा राहिलेला नाही आहे. पण एक गोष्ट आम्हाला मान्य करायला लागेल की आता नव्या जमान्याला विद्यापीठाला जोडून घ्यावं लागेल. काही डिजिटल एज्युकेशन्स असतील, I C टीचा वापर असणारे कोर्सेस असतील, या सगळ्या विशेषतः स्वयं अर्थसहाय्यित जे कोर्स आहेत ते सुरू करणं आणि विद्यार्थ्यांना एम्प्लॉयबिलिटीची अपॉर्च्युनिटी निर्माण करून देणं ही विद्यापीठाची महत्त्वाची भूमिका भविष्यात सुद्धा राहणार आहे. तरच विद्यापीठाचा रँक असेल, सामाजिक दर्जा असेल किंवा अन्य जे स्टेटस आहे विद्यापीठाचं ते ते राखणं आपल्याला शक्य होईल असं मला
सर, परसेप्शन हा महत्त्वाचा मुद्दा आहे आणि नॅकमध्ये म्हणा किंवा एन आर एफमध्ये म्हणा परसेप्शन गृहीत धरलं जातं आणि त्याला काही गुण आहेत. गेल्या काही वर्षांचा विचार करता आपलं परसेप्शन कमी होतं आहे. डिजिटल माध्यमातून आपण समाजापर्यंत पोहोचण्यासाठी काही प्रमाणात कमी पडतो आहोत, तर यासाठी म्हणून प्रशासन काही करणार आहे का?
वाटतं. ही गोष्ट खरी आहे की अनेक विद्यापीठातले काही उपक्रम असतात ते समाजभूमिका असतात, त्याचबरोबर विद्यार्थी हिताचे असतात, शिक्षकांना ट्रेन करणारे असतात, प्राचार्यांना ट्रेनिंग देणारे असतात, संस्था चालकांशी संवाद साधणारे असतात आणि विद्यापीठाची ही भूमिका सामान्य माणसापर्यंत पोहोचली पाहिजे, विद्यार्थ्यांपर्यंत, पाचला पालकांपर्यंत पोहोचली पाहिजे. मग यासाठी विद्यापीठ प्रयत्नशील असतं. बऱ्याचदा असं होतं की वर्तमानपत्रातल्या बातम्यापेक्षा सा समाज माध्यमं ही आता अलीकडच्या काळामध्ये अधिक प्रभावी ठरत चाललेली आहेत. म्हणून विद्यापीठानं मी मगाशी म्हणाला तसं की युनिव्हर्सिटी अपडेट हवं असेल, त्यांनी सुद्धा विद्यापीठाने सुद्धा अपडेट करून नव्या जमान्याला जोडणारी जी समाज माध्यमं आहेत ते मग फेसबुक असेल, अन्य कुठली समाज माध्यमं असतील, त्यांचा वापर निश्चित रूपानं केला पाहिजे. का तर असं एकही विद्यापीठ राहिलेलं नाही की जे समाज माध्यमांचा वापर करत नाही. की हे हे जर सकारात्मक घेतलं तर विद्यापीठाच्या भूमिका, विद्यापीठाचं काम, विद्यापीठाची कृती, विद्यापीठाची पॉलिसी, विद्यापीठाची धोरणं हे सामान्य माणसांपर्यंत, पालकांपर्यंत, विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचणं अधिक प्रभावीरित्या होऊ शकतं असं माझं स्वतःचं मत आहे.
सर, आणखी एक महत्त्वाचा प्रश्न, प्राध्यापक नाहीत म्हणून विद्यापीठ रँकिंगमध्ये थोडं मागे आलं असं विद्यापीठ प्रशासनाने नुकतंच जाहीर केलं होतं. त्याचबरोबर विविध संघटनांनी प्राध्यापकांची भरती करावी यासाठी आंदोलनं केली होती. विद्यापीठ प्रशासन प्राध्यापक भरतीच्या दृष्टीने शासनाकडे काय पाठपुरावा करताय, विद्यापीठाची याबद्दल काय भूमिका आहे?
ही गोष्ट खरी आहे की आता रिक्रुटमेंटचा प्रश्न आपल्या विद्यापीठापेक्षा सगळ्याच विद्यापीठासमोरचा अत्यंत गंभीर प्रश्न आहे. म्हणजे एन I R F रँकमध्ये फक्त आपलं विद्यापीठ खाली गेलं का तर नाही, तर विद्या मुंबई विद्यापीठाचा सुद्धा तोच इश्यू आहे. म्हणजे पुन्हा आपण रिक्रुटमेंटवरती येतो आहे. आता कुठलंही विद्यापीठ की किंवा कुठलंही सरकार अशा प्रकारच्या गोष्टी एका रात्रीत करत नाही, त्याला एक प्रोसेस असते. तर विद्यापीठाचं व्यवस्थापन, विद्यापीठाचं प्रशासन सातत्यानं या संदर्भामध्ये पाठपुरावा करत आहे. माननीय कुलगुरूंच्या मंत्री महोदयांशी पण बैठका झालेल्या आहेत आणि सरकार सुद्धा सकारात्मक आहे. तुम्ही जर का माननीय मंत्री महोदयांच्या मुलाखती पाहिल्या असतील तर ते सुद्धा सकारात्मक आहेत. पण मधल्या काळामध्ये काही जी आर, काही नवीन कायदे आले आणि जेणेकरून त्या भरती प्रक्रियेला मार्गदर्शन मागवणं किंवा तज्ज्ञांचा सल्ला घेणं अशा काही बाबींना सामोरं जावं लागलं. पण आत्ता सुद्धा आम्ही व्यवस्थापनामध्ये चर्चा केली, माननीय कुलगुरूंशी चर्चा करून ज्या जागा आता आपल्याकडे व्हॅकंट आहेत त्या जागा लवकरात लवकर कशा भरता येतील यासाठी काही हालचाली आपल्याला करता येत आहेत का, यासाठी सरकारशी बोलणं चालू आहे. सरकार या संदर्भामध्ये सकारात्मक आहे. माननीय मंत्री महोदयांचे सुद्धा काही मतं या संदर्भातली आलेली आहेत, वर्तमानपत्रात आलेले आहेत, काही टीव्ही चॅनलला आलेले आहेत. राज्यपालांच्या कार्यालयाशी सुद्धा विद्यापीठ सातत्यानं संपर्कात आहे. पण काही प्रक्रिया पूर्ण झाल्याशिवाय ते होणार नाही आणि ते लवकर कसं करून घेता येईल यासाठी विद्यापीठ प्रशासन आणि व्यवस्थापन निश्चित रूपाने सकारात्मक आणि व्हेरी ऍक्टिव्ह आहे.
निश्चितच सर, सर्व व्यवस्थापन परिषद सदस्य हे सकारात्मक आहेत. विद्यापीठ प्रशासनाला ते सहकार्य करण्याची भूमिका नेहमी दाखवतात आणि त्यातूनच विद्यापीठाची वाटचाल चांगल्या गतीने व्हावी अशी त्यांची अपेक्षा आहे. सर, मी विद्यापीठाच्या पुढील वाटचालीसाठी आणि पुढच्या नॅक मूल्यांकनासाठी विद्यापीठ अधिकाधिक सक्षमपणे सामोरं जावं आणि विद्यापीठाला चांगलं मूल्यांकन व्हा मिळावं अशी अपेक्षा व्यक्त करतो. तुम्ही एज्युवार्ताशी संवाद साधला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद, मनपूर्वक धन्यवाद. Thank you so much.